अश्विनी शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदे पासून घट स्थापना ती करुणी हो. मूल मंत्र जप करुणी भोवते रक्षक ठेवुनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती काय महिमा वर्णोतीचा हो. उदो कार्य गरजती काय महिमा वर्णोतीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो. उदो कारी गरजती सकल चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती काय महिमा वर्णोतीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. तृतीयेचे दिवशी आंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा गिरविती आंबे सुंदर दिसे लीला हो. अष्टभुजा मिरविती आंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती काय महिमा वर्णोतीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी आंबे प्रसन्नांत करणी हो. पूर्ण कृपे तारिसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्ताच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. पंचमीचे दिवशी व्रते उपांग ललिता हो. अर्धपाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करती जागरण हरिकथा हो. आनंदे प्रेमते आले सद्भावे क्रीडता हो. आनंदे प्रेमते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. षष्टीचे दिवशी भक्त आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्ष गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारी गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदसे भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखी अली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो. भक्त कटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारीगर जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिले उभी जग जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तन पान देऊन सुखी केले अंतकरणी हो. स्तन पान देऊन सुखी केले अंतकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारीगर जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसाचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुणी हो. षड्रसान्ने नैवेद्यासी अर्पियले भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केली कृपे करुणी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारीगर जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. दशमीच्या दिवशी अंबानी घे सिंबो लग्नी हो. सिंहरूढ करी दारुण शस्त्रे आंबेत्वा घेऊनी हो. शुभ निशुंभादिक राक्षस किती मारी सिरणी हो. विप्रा राम दासा आश्रय दिदला तो चरणी हो. विप्रा राम दासा आश्रय दिदला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारीगर जती.
काय महिमा वर्णो तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.